नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून जिल्हा विकास आघाडीने येथील राजकारण तापवले आहे. माजी आमदार शरद गावित यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले. गावित म्हणाले, आज पावेतो नवापूर शहराचा सर्वांगीण विकास झालेला नाही, त्यामुळे आम्ही जिल्हा विकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवत आहोत. नगराध्यक्ष पदासाठी विश्वास बडोगे आणि तेवीस नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात आहेत.
तरी कोच आहे ना इथे, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन करायची काही गरज नाही. सक्षम आहे आम्ही. त्यांचे वडील आहे, त्यांच्या मिसेस उभे आहे आणि लोकांचे भरपूर प्रेम आहे तुम त्यांच्यावर.
दादा, त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काही दबाव तंत्र वापरण्यात आला होता का?
तसं काय आम्हाला अजून समजलं नाही. ध्येय घेऊन पुढे निघालेलो आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे, शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही. जे लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून एकही हाती सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही. हा का का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना. आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वास भाऊंच्या पाठीशी आहे. विश्वास भाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव, चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार. त्याच्यामुळे विश्वास भाऊंवर या शहरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे.
विकास आघाडीतर्फे सर्वांचे स्वागत करतो आणि सर्व पत्रकार बंधूंना इथे बोलवण्या बोलवण्याचे कारण असं आहे की नंदुरबार नगर प नवापूर नगर परिषदेचे इलेक्शन लागलं, त्या अनुषंगाने जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बडोगे साहेब, विश्वास बडोगे साहेब हे होते आणि दिनांक म्हणजे परवाच्या दिवशी नंदुरबार नवापूर शहरात विश्वासभाऊ बडोगे यांनी आशीर्वाद रॅली काढली आणि त्याचे यश बघता नवापूर शहरात असलेले विरोधक, विश्वासभाऊचे विरोधक यांनी षडयंत्र करून विश्वासभाऊंना या निवडणुकीपासून कसं दूर करता येईल, दूर ठेवता येईल याच्यासाठी त्यांनी गुजरात पोलिसांना संगनमत करून त्यांना अटक करायला लावलं आणि त्याच्यावर खोटी केस दाखल करून त्यांना या निवडणुकीपासून कसं दूर करता येईल, कसं दूर ठेवता येईल हा प्रयत्न केलेला आहे. आणि नवापूर शहरात या लोकांची म्हणजे विश्वासभाऊ बडोगेच्या विरोधकांची या दोन चार दिवसात प्रचंड दादागिरी वाढलेली आहे. हे इथे प्रकाशात आणण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तरी आपले काही प्रश्न असतील त्याचे उत्तर आमचे जिल्हा विकास आघाडीचे नेते शरददादा गावित देतील.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.